हिचं काम आहे असं महिलांना, पुरुषांना परपुरुषासोबत जाणं, त्यांचे वैवाहिक पुरुषांसोबत जाऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त करणं. खरं सांगते तुम्हाला, पुरुष आयोग हा सरकारने याच्यावर विचार करावाच. हो, ज्याला ज्याला जायचं असेल तिच्याकडे त्यांनी जावं का. आणि दर महिन्याला पुरुष बदलायची, दर वर्षाला वेगळ्या माणसासोबत जायचं. तर मला एक आठ दिवसापूर्वी एका महिलेचा मेसेज आला होता. मी एवढं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, म्हटलं असे मला नाही का येतात, परंतु महिला मला मेसेज करत नाही कधी बरं का. हा, एवढं मात्र महाराष्ट्रातल्या महिलांनी जपलेलं आहे की महिलांनी इतक्या खालच्या पातळीला जाऊन कधीच नाही वागल्यात. मला खरंच नाही कुठल्याच महिलांचा, हा नीच दोन तीन असतील ज्या सोशल मीडियावर मला त्रास देतात, परंतु मला व्हॉट्सअपला कुठल्याही महिलेने त्रास दिला नाही, व्हॉट्सअपला कुठल्याही महिलेने मला मेसेज केला नाही किंवा काहीच नाही. हा, आता पुरुष मंडळी काय नीच प्रवृत्तीचे आहेतच काही, त्यामुळं काय बोलायचं त्यांच्याबद्दल. परंतु मला एक सात आठ दिवसापूर्वी एका महिलेचे मेसेज आलेत आणि ती मला मेसेज टाईप करायची आणि डिलीट करायची, टाईप करायची आणि डिलीट करायची. मी तिला खाली उत्तरं देत होते, माझं लक्षच नाही वरती डिलीट करते मेसेज म्हणून. आणि त्यानंतर मी लक्षही दिलं नाही तिला, मी ब्लॉक केलं. म्हटलं मला काही घेणं नाहीये बाई, तुला काय करायचं ते कर. आणि मी ब्लॉक केलं, मला वाटलं कुणीतरी मला आपलं त्रास देते. परंतु हे त्यातले, ही बाई त्यातली नव्हती जे मला त्रास देतायत ना लोक, ही त्यातली नव्हती, ही वेगळी होती जरा. आणि ज्या वेळेला तिचं काल मी काही शोध लावला, तिचा मी तक्रारी अर्ज दिलाच होता चार पाच दिवसापूर्वी, पण काल ज्या वेळेला पोलिसांनी काही गोष्टी मला सांगितल्या त्याच्यानंतर मग अरे असं आहे का, मग तिच्या नवऱ्याचा शोध लावला मी. तिच्या नवऱ्याला पोलिसांनी कॉल केला, त्याने सांगितलंय की ती माझी बायको आहे, परंतु आम्ही चार वर्षापासून सोबत राहत नाही. ती खेड तालुक्यातलीच आहे, दोंदे गाव आहे, त्या दोंदे गावाजवळ राक्षेवाडी आहे, त्या राक्षेवाडीची ती आहे. आणि त्याने सांगितलं त्या व्यक्तीने की मला एक मुलगा आहे, म्हणजे त्या महिलेला एक मुलगा आहे, सून आहे, नातू आहे तीन वर्षाचा, पण ती ऐकत नाहीये, ती अशीच तोंड मारत फिरत असते आणि ती अशीच लफडे करतीये. तिने माझ्यावर सुद्धा हॅरेसमेंटची केस लावली आहे, माझ्यावरही खावटीचा दावा टाकलाय, म्हणजे ती स्वतः शंभर लफडे करते आणि तिने माझ्यावर खावटीचा दावा टाकलेला आहे असं त्या नवऱ्याने सांगितलं. रडत होता बिचारा पोलिसांजवळ काल की माझा काही दोष नाही याच्यामध्ये. त्या महिलेने मला मेसेज असे केले की तुझ्या मुलींना माझा मुलगा आहे, बानेरमध्ये असतो, ऋषिकेश वाघोले, त्याला बघ कशी तुझ्यावर चढवते, त्याला बघ कशी तुझ्या मुलींवर, काहीच नाही संबंध माझ्या लेकरांचा. वारंवार ही लोक नावं घेत आहेत. आणि आणि मग मी एवढं लक्ष दिलंच नाही तिच्याकडे. हे मला वाटलं कुणीतरी पुरुष असेल कदाचित, महिलेच्या नावाने मला बोलतोय. तिने मला पहिलं सांगितलं, मी नाशिकहून बोलते, सुवर्णा. ज्या वेळेला तिचा शोध लावला त्यावेळेला कळलं की ती इथलीच आहे, नाशिक वगैरे नाही. फार गलिच्छ बोलली ती मला, फार गलिच्छ. पण मी आणि ती डिलीट करायची मेसेज तिची, ती टाईप करायची आणि डिलीट करायची मेसेज तिचे. तिचा काल शोध लागल्यानंतर कळलंय की ही बाई अशी अशी आहे आणि हिचं काम आहे की असं महिलांना, पुरुषांना परपुरुषासोबत जाणं, त्यांचे वैवाहिक पुरुषांसोबत जाऊन त्यांचे संसार उद्ध्वस्त करणं, असं हे हिचं काम आहे. हे मला काल कळलं. हे तिच्या नवऱ्याने पोलिसांना सांगितलंय आणि त्यांनी सांगितलं माझा काहीही याच्याशी संबंध नाही, तिने माझ्यावरच खावटीचा दावा टाकलेला आहे. हो, ज्याला ज्याला जायचं असेल तिच्याकडे त्यांनी जावं का. आणि मला घाण घाण बोलत होती की तुझ्याकडं काही पुरुषांचे नंबर अस, मला मला माझं काय जुगाड कुठेतरी जुळून दे, तुझ्याकडं कुणाचा, तुझ्याकडं असे काही पुरुष आहेत का, मला मी फार अडचणीत आहे. म्हणजे हे असलं मला फार वेगळं नाही का. मग मी तिला शिव्या घातल्यावर ती मला घाण घाण बोलायला लागली की माझा नंबर तुला कुणी दिला, तू कोण बोलतीयस, तुला कळतंय का तू कुणाशी बोलतीये. त्याच्यानंतर मी तिच्या नावाचा तक्रारी अर्ज दिलाय परवा. काल पोलिसांनी शोध लावलाय तिचा कोण आहे ती. लवकरच तिला अटक होईल. कायदेशीर गुन्हे आज तिच्यावर दाखल होत आहेत. आज संडे असल्यामुळे साहेब म्हटले संध्याकाळी या, शंभर टक्के. आणि तिला ज्याने बोलायला लावलं त्याच्यावर सुद्धा शोध त्याचाही लागलेला आहे, त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होणार आहे. मी खरं सांगू का, मी आता हा विडाच उचललेला आहे. ज्या अशा महिला आहेत ना, या अशा महिलांमुळे पुरुष ना, ही बाई लग्न झाल्यानंतर तिचा नवरा सांगतो ताई ती दोन वर्ष सुद्धा नांदली नाही, ती अशी सारखी सारखी निघून जायची. त्याच्या कारणाने मी दुसरं लग्न केलं, वैतागून गेलो, ती थांबतच नव्हती. ती दर महिन्याला पुरुष बदलायची, दर वर्षाला वेगळ्या माणसासोबत राहायची. तिला धाकच नव्हता, तिला अजिबात भीती नावाचा शब्दच नव्हता. ती अशीच करत होती. शेवटी वैतागून मी दुसरं लग्न केलं आणि ती माझी दुसरी बायको खूप चांगली आहे. आम्ही तिला इतकं झालं तरी सुद्धा स्वीकारायला तयार आहोत. का तर माझा नातू खूप गोड आहे, माझा लेक आहे ताई सोन्यासारखा एक. मला माझी इच्छा नाहीये की माझं घर फुटावं तुटावं किंवा काय. तो माणूस रडत होता की तिने माझ्यावर हॅरॅसमेंटची केस टाकली आहे. किती बायका नालायक असतात ना. आता त्याला मी जबाब द्यायला जाणार आहे कोर्टात मध्ये. तिचे मेसेज माझ्याकडे आहे, तिने मला फोन कॉल केलेले आहे ते सुद्धा आहे. मी त्या माणसासाठी ना जाणार आहे कोर्टात मध्ये, खेड तालुक्याला. खेडमध्ये खेड कोर्टामध्ये तिने केस टाकलेली आहे त्या माणसावर हॅरॅसमेंटची.
म्हणजे यांनी असले लफडे घालत फिरायचं आणि नवऱ्यांना त्रास द्यायचा. किती विचित्रपणा आहे ना हा, मला सांगा. काय करायचं, त्या माणसाचा दोष काय आहे? अहो त्याची ततपप होत होती काल, त्याला पोलिसांनी फोन केला रात्री, तर ततपप होत होती त्या माणसाची. घाबरला होता, रडत होता की माझा काही. शिवाय मुलाला आम्ही विचार, मी बोलले ना की ऋषिकेश वाघोले कोण आहे तुझा मुलगा, ती मला धम, तर तो बाप आहे ना पाया पडत होता, माझ्या लेकराला काही करू नका हो. शेवटी आई आहे त्याची, ती नाही तिच्या विरोधात जाता येत त्याला. माझ्या लेकराला काही करू नका, त्याला एक लेकरू आहे, त्याची बायको आहे, त्याचा संसार आहे. तो बाप पाया पडत होता माझ्या पोलिसांच्या काल, की नाही ती ती नालायक बाई आहे, ती बोलली असेल काही, परंतु पोराचा काहीच दोष नाहीये. पोराचं आत्ता लग्न झालेलं आहे तीन चार वर्षापूर्वी, त्याला तीन वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे किती ह्या एका बाईमुळं किती जण अडचणीत आले तुम्हाला सांगा, किती जण अडचणीत आले. किती विचित्र असतात ना. पण तिने चुकीच्या बाईशी पंगा घेतलाय. आता माझ्याकडं कशी माणसं आहेत ना तुला दाखवते मी. माझ्याकडं डिपार्टमेंट आहे, माझ्याकडं संविधान आहे, आणि संविधान काय करू शकतं, संविधानाची ताकद काय आहे हे तुला दाखवते मी. आतापर्यंत आहे ना फार माच केला असेल बाई तू, पण तुला आत्ता कळेल संगीता वानखेडे काय चीज आहे ती. बरं का निर्मला वाघुले, निर्मला वाघुले तुला कळेल आता, तुला कळेल सगळ्या गोष्टी आता. तू कुणाच्या नादी लागली, तू फार चुकी केलेली आहे माझ्या शेपटावर पाय देऊन. बिलकुल चुकीला माफीच नसते आपल्याकडे, चुकीला माफीच नाहीये आपल्याकडे. असल्या झिंगाट बायकांना तर बिलकुलच नाही. अशा झिंगाट बायकांना आहे ना ठिकाणावर आणण्याचा मी मी तर ना खरं सांगते तुम्हाला, पुरुष आयोग हा सरकारने याच्यावर विचार करावाच.